नमस्कार, मी तुकाराम साळुंके आपणा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या स्वराज लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. प्रेक्षको, आताच्या घडीची सर्वात मोठी दुर्दैवी घटना समोर येते. महाड तालुक्यात 5 वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार झालेला आहे. नराधम विलास पांडुरंग गुलालकर ह्याच्या विरोधात महाड MIDC police स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे. देशात आणि राज्यात दररोज बलात्काराच्या घटना घडत आहेत. अशातच काल दुपारी महाड तालुक्यातील एका नाबालिक 5 वर्षीय मुलीवर बलात्कार झालेला आहे. नाबालिक हिला खाऊला पैसे देण्याच्या निमित्ताने सलूनमध्ये बोलावून घेतले आणि तेथे तिच्यावर विलास पांडुरंग गुलालकर ह्या नराधमाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केलेला आहे, बलात्कार केलेला आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी दुर्दैवी घटना महाड तालुक्यातून समोर येत आहे. त्याच्या विरोधात महाड MIDC police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता 2023 चे कलम 64(2) सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 2012 चे कलम 4(2) 5 M 6 प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेचा तपास प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक संतोष जाधव, पोलीस निरीक्षक श्री व्ही राऊत करत आहेत. या माणुसकीला काळिंबा फासणाऱ्या घटनेचा निषेध महाड तालुक्यासह रायगड जिल्ह्यात होताना पाहायला मिळतोय.
चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.